Pandhrkawada नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 साठी नामनिर्देशन अर्ज 10 नोव्हेंबर ते 17 नोव्हेंबर 2025 या कालावधीत दुपारी 3 वाजेपर्यंत सादर करता येणार आहे. उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाच्या https://mahasec या संकेतस्थळावर ऑनलाईन भरावेत. पांढरकवडा नगर परिषदेतील अग्रा प्रभागासाठी 13,309 पुरुष व 13,415 महिला मतदार असे एकूण 2626 मतदार मतदान आहे.
नामनिर्देशन पत्रासोबत विविध कागदपत्रे जोडणे बंधनकारक आहे, जसे अपत्यबाबतचे शपथपत्र, गुन्हेगारी पार्श्वभूमीचा तपशील, मालमत्ता व दायित्वाचे खर्चाबाबत हमीपत्र, शौचालय वापराचे प्रमाणपत्र, नगर परिषदेकडे थकबाकी नसल्याचे प्रमाणपत्र, उमेदवाराचे वय 21 वर्ष पूर्ण असल्याचा पुरावा, संबंधित प्रभागाच्या मतदार यादीतील पानाची छायांकित प्रत. साधारण उमेदवारकरिता 1000 रुपये. राखीव जागा अनुसूचित जाती व जमाती OBC व महिलांसाठी अनामत रक्कम भरावी लागेल. उमेदवार एका प्रभागात जास्तीत जास्त 4.
पांढरकवडा शहरातील चालू घडामोडी बघण्याकरिता आजच आमच्या आमची लोकशाही या न्यूज चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.